वर्धाच्या कारंजा शहरालगत प्रहारचे टायर जाळत केला रास्ता रोको. वर्धाच्या कारंजा शहरालगत असलेला हेटीकुंडी फाट्यावर प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहे. कारंजा शहरालगत महामार्गालगत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कार्यकर्त्यांनी टायर जाळत आंदोलन केले आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहार कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केले आहे. येत्या 14 जून पर्यंत सरकारने बच्चू कडू यांच्या आंदोलनावर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा कार्यकर्त्यांनी इशारा दिला.
नमस्कार, मी राजू तेलखडे, हेटीकुंडी शेतकरी. बच्चूभाऊ कडू यांनी 8 तारखेपासून अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे मोजरीला. त्यांच्या समर्थनार्थ आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि इतर 17 मागण्या ह्या जर 14 तारखेपर्यंत जर सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही हे आंदोलन 14 तारखेच्या नंतर उपोषण आहे किंवा अन्य काही पद्धतीनं ते आमची पूर्ण वाढवायची मानसिकता आहे. म्हणून सरकारनं आजच त्या गोष्टीची दखल घेऊन आणि ह्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या आणि आमच्या बच्चू भाऊला उपोषणापासून मुक्त करावं ही आग्रहाची सरकारला विनंती आहे. आणि जेवढे शेतकरी आमचे एरियातले सर्व आंदोलनाला आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा धन्यवाद मानतो. तसंच पोलीस प्रशासनसुद्धा याचा सहकार्य झाला आम्हाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि माझे दोन शब्द, सरकारनं चॉकलेट दिल्यासारखं आम्हाला सत्ता हासिल होईपर्यंत फक्त त्यांनी आश्वासनं दिली, ती आश्वासनं अजूनपर्यंत पूर्ण केली नाही.
मतं घेऊन.
आता मतं घेऊन त्यांना आमच्यासोबत धोकाधडी केल्याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. सुरू राहील शेवटपर्यंत, जोपर्यंत मिळणार नाही, एक तर जीव जाईल नाही तर मग मागण्या पूर्ण होईल अशी स्थिती आल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं. आम्ही 14-15 तारखेपासून तर आम्ही अन्नत्याग आंदोलन आम्ही सुद्धा एक शेतकरी म्हणून करणार आहे. गावागावात, प्रत्येक गावात.
याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल.
आम्ही
14 तारखेपर्यंत या सरकारनं कर्ज माफ नाही केलं तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन कारंजा तालुक्यात होणार आहे. चक्काजाम, चक्काजाम, मोठा चक्काजाम होईल कारंजा तालुक्यात.
आम्ही एरियातल्या प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये स्वतः शेतकरी आम्ही उपोषणाला बसून सरकारला झोपवण्याचा प्रयत्न करणार हे 100% सत्य आहे. तेव्हा हम
बच्चू भाऊ आगे बढ़ो, तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. अगोदरच मागण्या पूर्ण करून आम्हाला शांत करावं अशी माझी अजून विनंती आहे.